हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला उडीद वड्यांसोबत किंवा इडली डोस्यासोबत जी चटणी आपण करतो त्याची अगदी परफेक्ट अशी रेसिपी दाखवणार आहे. ही चटणी करायला खूप जास्त सोपी आहे. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईनच की एवढी सोपी आहे आणि आपल्याला माहीत कसं नव्हतं अजून. अगदी जशी बाहेर मिळते सेम तशीच चव येणार ह्या चटणीला. एकदा तरी नक्की करून पहा. जास्त वेळ न घालवता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि खूप बारीक सारीक टिप्स या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे बऱ्याचदा काय होतं, गावाकडच्या ज्या चिंचा असतात त्या बहुतेक लोकांना त्यातल्या बिया काढता येत नाहीत. हातानेच आपण प्रयत्न करतो की त्या बिया काढायचा, पण त्यामुळे काय होतं पूर्ण हात खराब होतात. तर व्हिडिओत दाखवलं आहे त्या पद्धतीने जर तुम्ही चिंचुक्यामधली बी काढली तर तुमचे हात अजिबात खराब होणार नाहीत आणि बी अगदी सहज निघेल. तर आता इथे पाहू शकता तुम्ही, चिंचेमधल्या सगळ्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. आपल्याला बिया काढूनच घ्याव्या लागतील आणि जर वरतून साल वगैरे असेल त्याला कुठे काही चिटकलेलं तर ते सुद्धा काढून घ्यायचे. ही चिंच गरम पाण्यामध्ये भिजत घालते मी एक पाच ते दहा मिनिटासाठी फक्त. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. आता खोबरं किसलेलं घेतलेलं आहे. आपण पोहे खायचा जो आपला चमचा असतो त्याने फक्त दोन चमचे खोबरं मी किसून घेतलेलं आहे. त्यानंतरनं सात ते आठ हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत यामध्ये. फुटाण्याची डाळ म्हणजेच पंढरपुरी डाळ ती दोन वाटी घेतलेली आहे मी. तुम्हाला चटणी किती क्वांटिटीत करायची आहे त्यानुसार तुम्ही सगळ्या साहित्यांचं प्रमाण ठरवू शकता. दोन वाटीला दोन चमचे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आपण. आता यामध्ये जी भिजवलेली चिंच होती ती डायरेक्ट टाकायची आहे पाण्यासहितच. मीठ घातलं आहे चवीनुसार. त्यानंतरनं एक मोठा चमचाभर साखर घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला हे सगळं मिश्रण वाटून घ्यायचं आहे. तडकासुद्धा खूप खास असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. आणि जर व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे तर आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा. तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून सांगत जा. अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. आता इथे बघा, आपण जे वाटलेलं बॅटर होतं ते सगळं मी काढून घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सरचं भांडं हिसळून घ्यायचे, कारण की त्याला बऱ्यापैकी चटणी तशीच शिल्लक राहिलेली असते.
आता हे पाणी टाकल्यानंतर ना व्यवस्थित आधी मिक्स करायचं आहे आपल्याला. हळूहळू करा, नाहीतर मग पाणी वरच्यावर असतं आणि मग ते बाहेर उडू शकतं अगदी फास्ट तुम्ही करायला गेलात तर. तर आता अशा पद्धतीने बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये शक्यतो बाहेरची चटणी थोडी पातळ असते, पण त्यांना तेवढ्या क्वांटिटीत करायचीसुद्धा असते आणि घरातल्या पदार्थांचा आणि बाहेर मिळणाऱ्या पदार्थांचा हाच थोडासा फरक असतो. मी इथे चटणी थोडी घट्ट ठेवली आहे, कारण की अशी चटणी खूप छान लागते इडली, डोसा किंवा मग मेंदूवड्यांसोबत. पण तुम्हाला जर अर्थात पातळ आवडत असेल तर तुम्ही अजून पाणी घातलं तरी चालेल. आता गॅसवरती मी तडका पॅन ठेवलेला आहे, आपल्याला तडका तयार करायचा आहे. आता तडका खूप सोपा आहे, पण खूप जास्त चटणीची चव बदलते ह्या तडक्यामुळे. आता आधी तेल गरम करून घेऊया. तेल गरम झालं की गॅस बारीक केला आहे बघा मी एकदम. त्यानंतर ना मोठा चमचा भरून एवढी मी मोहरी घातलेली आहे. मोहरी भरपूर घाला आणि तेवढ्याच प्रमाणामध्ये मी डाळ घातलेली आहे इथे. तर ही डाळ उडदाची आहे, जी आपण उडीद वड्यांसाठी जी डाळ भिजवतो ना तीच डाळ आहे ही. आणि चटणीमध्ये नेहमी ही डाळ घाला, त्यामुळे ती दाताखाली आली की खूप जास्त छान लागते. त्यानंतर ना इथे मी तीन लाल मिरच्या मधनं कट करून घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर सुक्या मिरच्या असतील तर तुम्ही त्यासुद्धा वापरू शकता. माझ्याकडे आत्ता नव्हत्या म्हणून मी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. आता बघ बघा श मिरच्या आपल्या छान अशा खरपूस झाल्या थोड्याशा की गॅस बंद करायचा आणि त्यामध्ये कढीपत्ता घालायचा लगेचच तेलामध्ये. गॅस चालू असतानाच जर कढीपत्ता घातला ना आपण तर तो संपूर्ण उडतो सगळीकडे, त्यामुळे मी गॅस बंद करून घातलेला आहे. आणि त्याचा अशा पद्धतीने घातल्यामुळे ना कढीपत्त्याचा रंग जसा आहे तसा राहतो. त्यानंतर हिंग घातले मी आणि हिंग संपूर्ण ह्या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मग ते वरच्यावर राहणार नाही. आता हा तडका गरम गरम असाच आपण चटणीवरती टाकून घेऊया. तुम्ही पाहू शकता कढीपत्त्याचा रंग जराही काळपट झालेला नाही आहे, अगदी आहे तसाच राहतो. त्यामुळे नेहमी गॅस बंद करून कढीपत्ता घाला जेव्हा कधी तुम्ही चटणीला कोणता तडका देताय. आता ही फोडणी आपण छान अशी मिक्स करून घेऊया संपूर्ण ह्याच्यामध्ये. आणि आधीच तडका द्यायच्या आधीच चटणी थोडी चाखून बघायची, मीठ किंवा मग गोड वगैरे तुम्हाला कमी जास्त वाटलं तर ते ॲडजस्ट करायचं. तडका एकदा दिला की त्यानंतरनं त्यामध्ये कोणताही पदार्थ ॲड करायचा नाही, त्यामुळे मग चटणीची चव बिघडू शकते.
ही चटणी फ्रीजमध्ये ठेवा आणि ज्यावेळेस तुम्हाला नाश्त्यासाठी ती चटणी हवी आहे त्यावेळेस बाहेर काढा. ही चटणी थंड जास्त छान लागते. आज मी मेंदूवडे केले होते तर त्यासोबत ही चटणी केलेली आणि मेंदूवड्यांसोबत खरंच खूप जास्त छान लागते. तुम्ही एकदा तरी या पद्धतीने नक्कीच करून पहा आणि केल्यावरती मला कळवायला विसरू नका की ही चटणी तुम्हाला आवडली की नाही, कारण की मला शंभर टक्के गॅरंटी आहे ज्यावेळेस तुम्ही सेम या पद्धतीने चटणी कराल त्यावेळेस तुम्ही नक्कीच माझा व्हिडिओ शोधून मला कमेंट कराल, कारण की बहुतेक व्हिडिओंचा अनुभव आहे मला यापूर्वीच्यासुद्धा की बहुतेक लोकं मला नंतरनं कमेंट करून सांगतात, ताई आम्ही करून पाहिलं आणि खरंच खूप छान झालेली. त्यावेळेस खरंच खूप समाधान वाटतं, मी केलेल्या पदार्थाचं काहीतरी चीज झालं माझ्या मेहनतीचं असं वाटतं. व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching.